नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ कुठलाही मार्केट ब्लॉग नसणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललेलो आहोत गाडी घ्यायला. तर कोणती गाडी घेणार आहे, कशी असणार आहे हे सर्व तुम्हाला समजेलच. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. अर्धी जणं गेलेली आहेत खाली आणि आता आम्ही पण चाललेलो आहोत. तर चला, गाडी आणण्यासाठी आम्ही एवढी सर्वजणं चाललेलो आहोत. इथे आता सगळीजणं तयार होऊन बसलेली आहेत. रुद्रांश, अंतरा, मम्मी वगैरे सगळीजणं आलेली आहेत आणि आता थोड्याच वेळात ट्रेन येईल. तर आता आम्ही ट्रेनची वाट बघतो. आता आम्ही गाडी घेण्यासाठी मारुती सुझुकी या शोरूममध्ये आलेलो आहोत, तुम्ही बघू शकतात. आणि आता गाडी घेण्यासाठी कोण कोण आलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आम्ही सगळीजणं तर आलेलोच आहोत आणि आत्यासुद्धा आलेल्या आहेत सगळ्याजणी बघा. तर आता आम्ही आज जातो आणि कोणती गाडी घेते ना ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण आज जाऊया. तर आता आम्ही एवढी सगळीजणं आलेलो आहोत गाडी घेण्यासाठी. खूप मस्त वाटतं एकदम, कारण का नवीन मेंबर, न्यू मेंबर आमच्या फॅमिलीमध्ये येणार आहे आणि मस्त बघा.
आले ना मग आता माझी पर्सनल टाकले ना गाडी
आता वरती काय बघून यायचं?
बाहेर
मला जायचंय. हाय
हाय कर ना
हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही गाडी घेणार आहे. आज माझ्या सगळ्या आत्या वगैरे आले, अंकिता आत्या, काकी, काका, रुद्रांश पण आले, आत्या, मम्मा पण आली आहे, मम्मी पण आली आहे, सगळे आत्या आले आणि काय पप्पा पण आले माझे. आणि आम्ही आज गाडी घ्यायला आलो. आम्ही गाडी घेणार आहे व्हाईट कलरची काकांसाठी.
जा ना तू काय
काकासाठी गाडी घेणार आहे आम्ही व्हाईट कलरची. कोण काय बोलू?
सांकी आता आम्ही गाडी घ्यायला आलेलो आहोत. मम्मा, पप्पा, आत्या वगैरे सगळीजणं, आणि हीच गाडी घेऊन आम्ही स्कूलला जाणार आहोत, दीदी आणि मी असं. अरे तो विसरला ना.
चला ना, तू मला नाही बोल तुझ्या काय पण बोल.
हां बोल बोला, तुला जे आठवेल ते बोल.
दीदीचा कसा स्टार्ट.
बोल ना. शोरूम एवढं मोठं आहे की ही दोघं जण आहेत ना मस्तपैकी फिरतायत, कारण का भरपूर वेळ झालेला आम्ही इथे येऊन बसलेलो आणि मग थोड्या वेळाने त्यांचा मॅनेजर आला आणि नंतर मग हे डॉक्युमेंटेशन वगैरे दिलेत आणि आता ही दोघं जण बसून कंप्लीट करत आहेत. आणि इथे आम्ही सगळीजणं 8 जण आम्ही इथे आलेलो आहोत गाडी घेण्यासाठी. आणि इथे बघा एका साईडला बसले, कधी आमची गाडी आम्हाला हातात मिळणार आहे त्याची वाट बघतायत. आणि ह्या दोघांनी बाहेर जाऊन या आत्यांनी काही ना काही यांना घेऊन आलेले आहेत, गोळ्या वगैरे अटरपटर ते खातायत. तर हे बघा एवढं मोठं हे मारुती सुझुकीचं शोरूम आहे.
इथे सोनाली गाडीची पूजा करते. आम्ही घरातून येताना पूजेचं सर्व सामान घेऊन आलेलो, त्यामुळे आम्हाला इकडे तिकडे फिरायला लागलं नाही, कारण का आजूबाजूला आहेत ना कोणतीच दुकानं नव्हती, तर अजून वेळ लागला असता सर्व सामान शोधण्यासाठी. आमच्याकडे सगळं सामान होतं, त्यामुळे आम्हाला काही वेळ लागला नाही. आणि ही दोघं जण आहेत ना गाडीच्या अवतीभोवतीच फिरत होते. तर सोनाली पूजा करते, पहिले स्वस्तिक काढले आणि आता हार घालते इंजिनला.
एवढंच वजन होणार त्याला, नाही फुटणार.
काय इथे
सेलोटेप लावले की ते वजन होणार नाही, फुटणार.
नाही, राहू दे.
तर सेलोटेप आणली आहे का?
फुटणारच नाही.
तर आम्ही अर्टिगा गाडी घेतलेली आहे. तर बघा पूजा वगैरे झालेली आहे छानपैकी मस्तपैकी. आम्ही सगळीजणं आलेलो आहोत गाडी घेण्यासाठी आणि आता आमची गाडी तुम्हाला दाखवते. तर बघा आम्ही ही 7 सीटरची एवढी मोठी गाडी घेतलेली आहे. खूप छान वाटतं, एक न्यू फॅमिली मेंबर आमच्यामध्ये ॲड झालेला आहे. आमची गाडी आहे अर्टिगा. तर बघा ही गाडी आहे आणि दोघांना पण खूप मस्त वाटते बघा. अंतर आणि रुद्रांश मस्तपैकी तयार होऊन आलेले आहेत गाडी घेण्यासाठी आणि गाडीला मस्तपैकी मोठ्याच्या मोठा हार सुद्धा आणलेला आहे.
हात लावायचे तिकडे.
रुद्रांश, गाडी घेऊन कुठे जायचं?
स्कूलला.
स्कूलला जायचं? अरे वा, खूप मस्त.
तुला माहिती आहे की पण वरती होते, आपण वरतून पण बघू शकतो.
हो का, खूप मस्त वाटतंय, कारण का आम्ही लास्ट टाइम आम्ही पिंपळगावला गेलो तेव्हा तो खूप रडलेला गाडीसाठी आणि 2 दिवसांनी आमच्याकडे मस्तपैकी मोठीच्या मोठी गाडी आलेली आहे. आणि आत्या पण बघा कशा मस्त तयार आहेत एकदम. गाडी एकदम सुरू झाल्यानंतर या आढुशा अनुषा सगळं घेऊन आलेले आहेत आणि 1 तास अगोदरच आत्या आलेल्या आहेत गाडी घेण्यासाठी. आम्हाला तरी उशीर झालेला आहे ट्रेनने येण्यासाठी, ही लोकं 4 वाजताच आलेले आहेत.
ऐक ना मम्मा, तुला माहिती आहे का सगळ्यात बेस्ट आत्या अंकिता आत्या आहे.
आणि अंतरा बघा आमची मस्त एकदम तयार झालेली आहे. हां
माझी सगळ्यात बेस्ट आत्या अंकिता आत्या आहे.
हां, लाडीगुडी लावायची कामं. आमची नवीन गाडी सुद्धा दाखवलेली आहे आणि मस्तपैकी छानपैकी आता स्वस्तिक काढते सोनाली.
सगळं वाकल्यावाला काढ, वाकला
स्वस्तिक काढून झालेला आहे आणि आता पूजा सुद्धा झालेली आहे गाडीची. गाडीच्या इंजिनची पूजा करून झालेली आहे आणि वरती पण सोनालीने छान स्वस्तिक काढलेलं आहे. आणि ना गाडी घेतल्यामुळे ना काही समजत नाहीये काय करायचं काय नाही, सगळ्यांचा गोंधळ उडालेला आहे. तर आता हार वगैरे पण घातलंय, मस्त ओपनिंग पण केली आणि तुम्हाला गाडीसुद्धा दाखवलेली आहे. खूप मस्त वाटते. न्यू फॅमिली मेंबर आमच्यामध्ये ॲड झालेला आहे. आणि बघा अजून आता आमची लक्ष्मीसुद्धा आलेली आहे. आता तिची पावलं आता आम्ही गाडीवरती लावणार आहोत. आणि पाय जवळ करायच्या.
तुला धरता येईल का त्याचे पाय?
तिला दाखव कसं करायचं ते सोनी.
पाय पकडता येतील का?
तिचे पाय तिथे ठेवा असे.
हे हा पहिले दाखवा. हा असे हलवायचे ना एकत्र.
हलवायचं नाही हा.
हा असे,
ए तिचे उचलून ठेव कशी शुभांगी तू पाय दे.
हा असे.
घ्यावं थांब जरा व्हिडिओ काढून एक मिनिट दीदी सरक बाजूला. थांब दीदी ताटातच.
बच्चू इथे ये तू,
अजिबात हलवू नको, काका करणार बरोबर.
पूर्ण बोट टेकव सगळी.
दीदी हात नको ना घालू मध्ये. झाले का? हलवू नको पाय.
हलवू नको. वाव.
वाव, व्हेरी.
तर बघा आता आमच्या लक्ष्मीची पावलं पण आमच्या गाडीवरती आलेली आहे, खूप छान वाटतंय. आणि हा आमचा गट्टू आहे आमचा खंडोबा.
याला दाखवा, याला दाखवा.
तर आता आमच्या बाबूला दाखवते. हे बघ, हे आहेत आपल्या दीदीची पावलं. कसं वाटतंय बाबू? मस्त वाटतंय ना?
ए खाली करते.
आले बापले गळते.
माझ्या एवढं पातळ केला होता अजून कळलं.
आता अंतराची पावलं झालेली आहेत आणि आता रुद्रांश आता आम्ही हात जे आहे ते गाडीवरती ठेवणार आहोत. तर इथे कुंकूमध्ये आता रुद्रांश हात बुडवेल. ये इथे.
येते या
आणि ह्या दोघांना ना खूप छान वाटतंय, म्हणजे हे काहीतरी नवीन आहे त्यांच्यासाठी.
पूर्ण
पूर्ण चिटकव, पुरेस कर.
आणि
हा
लावले ना पाच नीट लाव, नीट लाव.
हा. तर बघा, अरे वा. तर आता पूजा वगैरे सगळं झालेली आहे, तरी अजून थोडीशी पूजा राहिलेलीच आहे काही ना काही, तर चालू आहे काही ना काही. बघा सगळ्यांना खूप, सगळीजण अशी मस्तपैकी मग्न आहेत गाडी बघण्यामध्ये. आता मम्मी करते गाडीची पूजा आणि सगळ्या आत्या आल्या त्यांना पण सांगणार आहे गाडीची पूजा करायला. सोनाली, अंकिता, शुभांगी.
तुम्ही केली पूजा? हळूहळू. चावे चावे. फोडू दे त्याला एकदा.
त्याचं
ए त्याचा हात चिमटे ना.
हा पूजा करून झालेली आहे आणि आता रुद्रांश नारळ फोडतोय,
नाही एकदा करू दे मला. चिमटा बसेल.
पण काय प्रयत्न फुटला. आता सुनील नारळ फोडतोय.
पप्पाला नारळ पाणी.
फायनली आता आमच्या गाडीची पूजा झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आता आम्ही गाडी घेऊन जाणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
थोडा वेळ वाट बघतोय कारण का अजून नंबर प्लेट आलेला नाही आहे. नंबर प्लेट आल्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर आता थोडंसं टाइमपास चाललेला आहे आणि आज आम्ही गाडी घेण्याचा उद्देश म्हणजे सगळीजणं अक्षय तृतीयाच्या दिवशी गाडी घेतात, तर आम्ही संकष्टी चतुर्थी आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही गाडी घेतलेली आहे. आता आम्ही सगळीजणं वाट बघतोय की आता नंबर प्लेट आली की आम्ही थोड्याच वेळात घरी जायला निघू. गाडीची नंबर प्लेटसुद्धा आलेली आहे. बराच वेळ झाला आम्ही बसलेलो होतो कारण का नंबर प्लेटची वाट बघत होतो आणि इथे अंतर आणि रुद्रांश पण एवढे कंटाळलेले, दोघांना असं झालेलं की गाडी घेऊन आता आम्ही कधी घरी जातोय. हा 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 हा. तर चला आता चला.
चला आता मम्मा, तुला माहितीये मला त्या सीट मध्ये बसायचं होतं.
हां ठीक आहे, अंतराने फिक्स केले. अंतराला पाठीमागे बसायचं आहे आत्याबरोबर.
म्हणजे या सीटवर ही पण एक सीट आहे.
आणि तू कुठे बसणार आहेस? हां, रुद्रांश पुढे बसणार आहे. तर चला आता आम्ही निघतो घरी जायला.
लो.
<laughs> कसं वाटतंय
एकदम भारी.
मम्मी, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
एकदम मस्त ना? चला, गाडी आहे 6+1 आणि आपण माणसं किती आहोत? माणसं आहेत 8. तर आमचे ड्रायव्हर ॲडजस्ट करणार होणार आहे ना आम्हाला ॲडजस्ट? आम्ही जाऊ ना व्यवस्थित?
लगेच अपलोड नको करू, व्हिडिओ बघून पकडतील नाही.
हां, <laughs> नाही पकडणार, टेन्शन नका घेऊ. आपली नवीन गाडी आहे. आता पण खूप घाबरत आहेत कारण का आम्ही खूप एक्साइटमेंटमध्ये आम्ही सगळीजणं गाडी घ्यायला आलेलो आहोत. अंतरा बघा पुढे गेलेली बसायला, तर आता आत्यांबरोबर, तिला आत्यांशिवाय काही करमत नाही. आता जरा जरा मोबाईल वगैरे लावा, जरा लाईट्स वगैरे लावा आपला लाईट. हां, तर बघा गाडीमध्ये लाईट्स लावलेली आहे. अंतराला पुढे बसायला सांगितलं तर आत्यांबरोबर बसायला गेली. आत्या विना काही करमत नाही असं आहे तिचं. इकडे सोनाली मम्मी बसलेली आहे आणि सुनील गाडी चालवणार आहे. आणि इथे कोण बसलंय? रुद्रांश. इथे ही दोघं जण बसलेली आहेत, बघा कसे भांडतायत. दोघांचं काही ना काही चालूच असतं या. चला सुरू निघायचं, मला ठेवू नका, मी पण येते. <laughs> चला, तुला पुढे बसायला सांगितलेलं, तू कुठे गेली बसायला?
मी दिसत नव्हते तिकडे.
अच्छा, म्हणून तू आली. ती व्हिडिओमध्ये दिसत नव्हती ना, म्हणून पुढे पाठीमागे बसायला गेली.
मग दुसरं बोलते.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
जय.
काय बोलतो?
आता आम्ही गाडी घेऊन डोंबिवलीच्या गणेश मंदिरमध्ये आलेलो आहोत आणि मंदिर तर बंद झालेलं आहे. ॲक्च्युली आम्हाला ट्रॅफिकमध्ये खूप लेट झाला आणि आमची नंबर प्लेट यायला उशीर झाला, त्यामुळे आम्हाला तिकडनं पण निघायला लेट झाला आणि मध्ये खूप ट्रॅफिक मिळालं आणि त्यामुळे आम्हाला इथे यायला उशीर झाला. तर ठीक आहे, आज संकष्टी चतुर्थी आहे, बाहेरूनच आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि सगळीजणं आता इथे उतरलेलो आहे. शुभम पण आलेला आहे.
त्याचा फक्त फोटो काढ इकडून पण असं वळ.
अयो, तर आता नारळ वगैरे पण फोडून झालेलं आहे. आता आम्ही गाडी घेऊन घरी जाणार आहोत. आता आम्ही गाडी घेऊन आहे ना मावशीच्या घरी जाणार आहोत आणि नंतर मग आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कोणती गाडी घेतलेली ती तुम्हाला दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.